नमस्कार, मी Rakesh Pralhad Patil, the police news संपादक, आदेश पोलीस रिपोर्टर संपादक. The police news YouTube चॅनलला आपले हार्दिक स्वागत आहे. महाराष्ट्रात प्रलंबित असलेल्या नगरपालिका, महानगरपालिका, जिल्हा परिषद निवडणुका घेण्यासंदर्भात कारवाई सुरू झालेली आहे. त्यामध्ये पहिल्या टप्प्यात नगरपालिका, नगर परिषद आणि नगरपंचायत ह्या निवडणुका होत आहेत. त्यात आपण पहिले जे विश्लेषण करणार आहोत, राजकीय मीमांसा, राजकीय विश्लेषण आणि परिस्थितीवर आपण चर्चा करणार आहोत. त्यात उत्तर महाराष्ट्रातील धुळे जिल्ह्यातील दोंडाईचा शहराबाबत. दोंडाईचा शहर म्हटलं म्हणजे आजचे राजशिष्टाचार पणन मंत्री माननीय जयकुमार रावळ व परंपरागत विरोध असणारे माजी मंत्री डॉक्टर हेमंत देशमुख. परंतु राजकीय सूत्र पाहता कालच डॉक्टर हेमंत देशमुख परिवारासकट, कार्यकर्त्यांसकट त्यांनी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला. त्यांच्यावर आरोप होत होते की भा डॉक्टर देशमुखांची भूमिका ही कायमच जयकुमार रावळ यांना कधीतरी पॉझिटिव्ह व्हावी, त्यांना फायदेशीर व्हावी या दृष्टिकोनातूनच होती. आणि त्याचं काल खऱ्या अर्थानं समर्थनच डॉक्टर देशमुख गटाने केलं आहे आणि डॉक्टर देशमुख संपूर्ण गट हा भारतीय जनता पार्टीमध्ये विलीन झाला आहे. भारतीय जनता पार्टीचं कमळ घेतलं आहे. या ठिकाणी आता महाविकास आघाडी ही निवडणूक लढणार आहेत. महाविकास आघाडीतर्फे उद्धवची सेना शानाबो सोनवणे, शरद पवार राष्ट्रवादी गटाचे कामराज निकम आणि काँग्रेसचे राहुल माणिक आपापल्या पद्धतीने ते विरोधकाची भूमिका पार पाडणार आहे. परंतु दोंडाईचा शहरामध्ये खऱ्या अर्थानं रावळ ताकद आणि देशमुख ताकद या दोनच ताकदींचा परिचय होता, कारण की दोन्ही संस्थाने, त्याच्यामुळे दोन्ही एकत्र आल्याने आता विरोधक नाहीच अशा पद्धतीने चर्चा जोरात सुरू आहे. परंतु मागील विश्लेषणाचा विचार केला सात वर्षापूर्वी देखील डॉक्टर हेमंतराव देशमुख आणि त्यांचे पूर्ण कार्यकर्ते आणि परिवार यांनी भारतीय जनता पार्टीचे जयकुमार रावळ यांचा प्रचार केला होता विधानसभेला. तरी देखील राष्ट्रवादीचे उमेदवार संदीप बेडसे यांना दोंडाईच्या शहरातून दहा हजार मतं विरोधात पडली होती आणि जयकुमार रावळांच्या विरोधात दहा हजार मतं गेली होती. याचा विचार करता लोकांना डॉक्टर देशमुख आणि रावळ हे विसंगत असलेले व्यक्ती, विचार विसंगत असलेले व्यक्ती एकत्र येऊन निवडणूक लढणार हे न पटल्यामुळं संदीप बेडसेंना मतं मिळाली होती. संदीप बेडसे किंवा राष्ट्रवादीचे ती मतं नव्हती, ती मतं होती रावळ आणि डॉक्टर देशमुखने ज्या पद्धतीने अभद्र युती केली आहे त्याच्या विरोधात मतं होती. असो, त्याच्या मागे कारण होते घरकुल घोटाळ्यामध्ये रावळांनी डॉक्टर देशमुखांना मध्ये टाकले होते, त्याच्यातून त्यांना बाहेर यायचं असेल तर भारतीय जनता पार्टीचं कमळ हातात घ्यावं लागेल म्हणून त्यांनी कमळ घेतलं. त्यावेळी तत्कालीन जिल्हा परिषद उपाध्यक्ष ज्ञानेश्वर भामरे देखील कमळ घेऊन सोबत होते. आज परिस्थिती फार वेगळी आहे. आज धुळे जिल्ह्यामध्ये विरोधक नावाचा वेष्टीच राहिला नाही. काँग्रेसचे कुणाल पाटील भारतीय जनता पार्टी, अमरीश पटेल भारतीय जनता पार्टी, राजवर्धन कदम भारतीय जनता पार्टी, उरले सुरले संपलेले डॉक्टर हेमंतराव देशमुख दोंडाईच्या शहरापुरता, राष्ट्रवादी कधी काँग्रेस, परत कधी राष्ट्रवादी कधी काँग्रेस, अशा पद्धतीने वेगवेगळ्या कोलांट उड्या घेत आपलं राजकीय अस्तित्व टिकत होते. ते तिकीटं देत होते. आज जयकुमार रावळ भारतीय जनता पार्टीचे मंत्री त्यांच्याकडे आपल्या कार्यकर्त्यांना तिकीट मागण्यासाठी लोटांगण घालावं लागत आहे, हे खास करून सांगावंसे वाटते. आज दोंडाईच्या शहरामध्ये बलाढ्य रावळ गट आणि डॉक्टर देशमुख गट हा एकत्र आल्याने अनेकांना वाटायला लागलं की एकतर्फा निवडणूक होईल, कारण की नगराध्यक्षाचे उमेदवार हे मंत्री महोदय जयकुमारजी रावळ यांच्या मातोश्री नयनकोरताई रावळ या आहेत आणि डॉक्टर देशमुख गटाशी लाट भाजपमध्ये सामावून घेतल्याने आता विरोधक नेस्तानाबूत झाला आहे असा एकंदरीत गावात संदेश गेला आहे. परंतु ही परिस्थिती मागे जरी विचार केला, संदीप बेडसे राष्ट्रवादीचे उमेदवार यांच्यासोबत डॉक्टर देशमुख नसताना ते जेलमध्ये होते. डॉक्टर देशमुख परिवार रावळांसोबत होता, भारतीय जनता पार्टीचा प्रचार करत होता, कार्यकर्ते जोमात कामाला लागले होते. डॉक्टर देशमुखांच्या जेव्हा अमित पाटीलने तर जयकुमार भाऊंना निवडून येण्यासाठी बाशिंग बांधले होते. अशा पद्धतीने जोरात कामाला लागल्यानंतर देखील राष्ट्रवादीचे जयकुमार रावळ यांच्या विरोधात संदीप बेडसे यांना दहा हजार मतं मिळाली होती. हा इतिहास विसरता येणार नाही. आज डॉक्टर देशमुख आणि रावळ एकत्र आल्याने जनतेमध्ये फार वेगवेगळे प्रश्नांना आणि उत्तरांवर चर्चा खलबत्त होत आहेत. रावळांनी म्हणजे जयकुमार रावळ यांनी डॉक्टर देशमुख फार भ्रष्टाचारी आहे, अन्यायी आहे, अत्याचारी आहे, फार मोठा गुन्हेगार आहे म्हणून त्यांच्यावरती घरकुलच्या घोटाळ्यामध्ये त्यांना बापू डॉक्टर विक्रम पाटील याच्या सकट सर्व नगरसेवक, सी ओ आणि गिरधारी रामराख्या ॲडव्होकेट एकनाथ भावसार यांना आरोपी केले होते. त्याच्यात खास करून घरकुल घोटाळ्यामध्ये हे फार दोषी आहे, त्यांनी भ्रष्टाचार केला आहे म्हणून डॉक्टर हेमंतराव देशमुख माजी मंत्री हे जेलमध्ये होते. त्यांच्या कलेक्शन करणारा आणि सर्व पैशांचा व्यवहार सांभाळणारा, एकेकाळी दोन नंबरचा व्यावसायिक सट्टा किंग म्हणून ओळखला जाणारा गिरधारी राम राख्या हा देखील जेलमध्ये होता. त्यानंतर कायदेशीर सल्लागार म्हणून काम करणारे ॲडव्होकेट एकनाथ भावसार हे देखील घरकुल घोटाळ्यामध्ये जेलमध्ये होते. हे काही शासनाने किंवा चौकशीमध्ये दोषी झाले नव्हते. यांच्या विरुद्ध तक्रार केली होती जयकुमार रावळ यांचे स्वीय सहाय्यक आणि पी ए म्हणून वावरणारे नगराडे यांनी. त्या तक्रारीवरून जयकुमार रावळांच्या ताकदीने आणि त्यांनी यांना जेलमध्ये डांबले होते. विधानसभेच्या वेळी जेलमधनं बाहेर काढायचे असेल तर तुम्हाला भारतीय जनता पार्टीचं कमळाचा प्रचार करावा लागेल असा संदेश दिला. त्यावेळी देखील डॉक्टर देशमुख गटाने, परिवाराने, त्यांच्या सर्व कार्यकर्त्यांनी आमदार जयकुमार रावळ यांच्या भारतीय जनता पार्टीचा प्रचार केला होता, घरावर कमळ लावले होते. त्यानंतर पनतच्या ते शरद पवार राष्ट्रवादीत आले, नंतर कधी अजित पवार राष्ट्रवादीत गेले, परत शरद पवार राष्ट्रवादीत आले आणि आता परत अजित पवार राष्ट्रवादीतनं भारतीय जनता पार्टीत गेले. म्हणजे कोलाट उड्या खाणारे डॉक्टर हेमंतराव देशमुख असा त्यांचा अल्पपरिचय पूर्ण धुळे जिल्ह्यात झाला आहे. डॉक्टर देशमुखांची ताकद एकीकडे महाराष्ट्रात होती, उत्तर महाराष्ट्रात होती, परंतु डॉक्टर देशमुखांच्या संस्थेच्या जोरावरती, कार्यकर्त्यांच्या बळावरती फक्त दोंडाच्या शहरापुरता ताकद होती. परंतु ती देखील ताकद आता जयकुमार रावळांच्या सोबत गेल्याने संपण्यात झाली. एकेकाळी डॉक्टर देशमुखांचं तिकीट मिळावं म्हणून त्यांच्याकडे लाईन लागायची आणि तिकीट द्या तिकीट द्या म्हणून अनेक जण विनवणी करायची. परंतु आता उलटं झालं आहे. डॉक्टर देशमुखांना जयकुमार रावळांकडे, मंत्री जयकुमार रावळ यांच्याकडे या तिकीट द्या म्हणून विनवणी करावी लागत आहे. थोडक्यात एक मित्राने मला सांगितलं की आज परिस्थिती डॉक्टर हेमंत देशमुखांची अशी झाली आहे, घालीन लोटांगण जयकुमार रावळ तुमच्या दारी, घालीन लोटांगण जयकुमार रावळ तुमच्या चरणी, अशी परिस्थिती डॉक्टर देशमुख गटावर येऊन ठेपली आहे. असो, एकेकाळी त्यांच्याकडे चकरा मारणारे, त्यांच्याकडे बुद्धीचे राजकीय सल्ले घेणारे आता त्यांना राजकीय भीक मंत्री जयकुमार रावळांकडे मागावे लागत आहे. ही एवढी भयावह परिस्थिती देशमुख गटावर येऊन ठेपली आहे. विरोधामध्ये वातावरण निर्माण झाले आहे. विरोधामध्ये शिवसेनेतर्फे शानाबा सोनवणे, शैलेश सोनार यांच्यासोबत विरोधात लोकशाही टिकवण्यासाठी ते उमेदवार देण्यास तयार आहेत. दुसरीकडे जयकुमार रावळाचे समर्थक एकीकडे असणारे जे आज शरद पवार राष्ट्रवादीत आहेत, कामराज निकम यांनी संपूर्ण शिंदखेडा शहरात आणि दोंडाईचा शहरामध्ये पॅनल देण्याच्या दृष्टिकोनातून तयारी सुरू आहे. काँग्रेसचे राव माणिक वगैरे यांनी देखील लोकशाही जिवंत राहील, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाने दिलेल्या अधिकारनुसार उमेदवार देऊन विरोध करावा या दृष्टिकोनातून ते निवडणूक लढवण्यासाठी सज्ज होत आहेत. परंतु दोंडाईच्या शहरात एक मोठा प्रश्न चर्चेला जात आहे की डॉक्टर देशमुख भ्रष्टाचारी होते, अन्याय अत्याचारी होते, त्यांनी एकेकाळी एका लहान मुलीवर बलात्कार करून लपवण्याचा प्रयत्न केला म्हणून डॉक्टर देशमुख आरोपी होते. रवींद्र देशमुख त्यांचे बंधू देखील आरोपी होते. त्यांच्या संस्थेत असलेले महेंद्र पाटील सर माजी बांधकाम सभापती हे तर जेलमध्ये होते. मुलीला छेडखानी केली, मुलीवर बलात्कार केला लहान अल्पशा मुलीवर, त्यामुळे यांचे पुतळे महाराष्ट्रात जाळले गेले. हे वातावरण तयार केलं आमदार नव्हे त्यावेळचे आमदार आणि आताचे मंत्री जयकुमार रावळ यांनी, आणि त्यांच्या विरुद्ध फार मोठे महाराष्ट्रात आंदोलन झाले. या भ्रष्टाचारांना कुठेतरी आवडलं गेलं पाहिजे, या अत्याचारींना जेलमध्ये टाकलं पाहिजे. आणि त्या दृष्टिकोनातून महेंद्र पाटील जेलमध्ये होते. त्यावेळी ते अत्याचारी होते, गुन्हेगार होते, घरकुलचे भ्रष्टाचारी होते, घरकुलचा पैसा खाल्ला होता, लहान मुलीवर बलात्कार केला म्हणून ते पोस्कोचे आरोपी होते, त्यांनी सरकारी कामात अडथळा आणला, त्यांनी एका व्यक्तीला नदीत मारून टाकलं, अशा वेगवेगळ्या प्रकारचे गुन्हे दाखल असलेले डॉक्टर देशमुख आणि त्यांच्याकडील कार्यकर्ते आज सर्व निर्दोष आहेत का? त्यावेळी केलेले आरोप खोटे होते की आताचं काय आहे याबाबत मंत्री जयकुमार रावळ यांनी जनतेकडे खुलासा करणे गरजेचे आहे.
डॉक्टर देशमुखांनी देखील एकेकाळी म्हणत होते, जयकुमार फार पाखंडी आहे, फार भ्रष्ट आहे, फार क्रूर आहे, रावणाचा देखील अपमान करणारा महाबकासूर आहे, राक्षसी प्रवृत्तीचा जयकुमार आहे. आता डॉक्टर देशमुखांनी जाहीर करावं की मी त्यावेळी केलेले स्टेटमेंट ते चुकीचे होते. जयकुमार भाऊ हे खरंच विकास पुरुष आहेत, थोर आहेत, म्हणून आम्ही त्यांच्या चरणी त्यांच्या दारी जाऊन भारतीय जनता पार्टीचे कमळ हाती घेतलं आहे. आणि जयकुमार रावळांनी सांगावं की डॉक्टर देशमुख अत्याचारी नव्हे, भ्रष्टाचारी नव्हे, पोस्कोचे आरोपी नव्हे, घरकुलचे घोटाळे बाज नव्हे, कत्तलखान्याचे जनक नव्हे, ते खऱ्या अर्थानं हुशार व्यक्तिमत्व, थोर व्यक्तिमत्व, भीष्मपितामह आहेत, मार्गदर्शक आहेत. ते जे केले होते आरोप ते मी खोटे आरोप केले होते, यांनी आमच्या चरणी यावं म्हणून त्यांच्यावर गुन्हे दाखल केले होते असे जाहीर करावे. किंवा डॉक्टर देशमुख हा व्यक्ती भ्रष्ट होता तरी देखील आम्ही त्यांना सत्तेसाठी ताब्यात घेतले आणि भारतीय जनता पार्टीचं कमळ त्यांना दिलं असं जाहीर करावं. पोस्कोमध्ये जेलमध्ये असणारे महेंद्र पाटील यांनी अठ्ठ्याहत्तर दिवस जेलच्या वारी केल्या, त्यांच्या परिवाराला यातना सहन करावा लागल्या. त्यावेळच्या पोस्कोचा आरोपी महेंद्र पाटील आज पोस्कोचा आरोपी राहिला नाही का? तो निर्दोष आहे का? हे जयकुमार रावळांनी जाहीर करावं आणि महेंद्र पाटीलने सांगावं, जयकुमार रावळांनी त्यावेळी तो जो दबावात गुन्हा दाखल केला होता तो आम्हाला शिक्षा व्हावी, आम्ही त्यांच्या चरणी जावी म्हणून केला होता, त्यांचा आमचा काही वाद नाही असं जाहीर करावं. गिरधारी रामराख्या एकीकडचा सट्टा किंग आज रावळांकडे जाऊन रावळ फार महान आहेत असे बोलत आहे. तो एकेकाळी रावळांना शिव्या आखत होता, त्यांना बंदुकीने शूट करण्याच्या भाषा करत होता. मग ते त्यावेळचे भाष्य खरं होतं की आताचं खरं आहे? त्या सट्टा किंग रामराख्याने सांगावं आणि जयकुमार भाऊ रावळांनी सांगावं, सट्टा किंग रामराख्या तुम्हाला चालतो का, भ्रष्ट रामराख्या चालतो का? हे जनतेला आणि कार्यकर्त्याला समजलं पाहिजे. एकीकडचे कत्तलखान्याचे हे सर्वे आरोपी आणि दोषी आहे आज तुमच्यासोबत आहेत, भविष्यात तुम्ही यांच्या सुखासाठी कत्तलखाना सुरू करणार का हे देखील जाहीर करावे. या गोष्टीचे विश्लेषण मी करीत असताना एक लक्षात आले, डॉक्टर देशमुख हे देखील जयकुमार रावळ हे फार चांगले आहेत हे स्पष्टपणे सांगू शकत नाहीत आणि जयकुमार रावळ देखील हे जनतेसमोर स्पष्टपणे सांगू शकत नाही की डॉक्टर देशमुखचे सर्व पाप विसरून आम्ही त्यांना सोबत घेतले आहे आणि भविष्यात डॉक्टर देशमुख, नाजिम, गिरधारी राम राख्या हे आणि जयकुमार भाऊ मिळून पुनश्च कत्तलखाना सुरू करणार नाही यात देखील शंभर टक्के गॅरंटी ते देऊ शकत नाही. ही सत्य परिस्थिती नाकारता येत नाही. एकीकडं नगरपालिकेच्या निवडणुकीत विरोधक कमकुवत असला तरी यांचं हे सर्व आरोप प्रत्यारोप, जेलच्या वाऱ्या आणि एकमेकांवर केलेलं हे सर्व कृत्य महाराष्ट्रात नव्हे धुळे जिल्ह्यातील जनतेने पाहिलं आहे आणि दोंडाच्या शहराने तर अनुभवलेलं आहे. तर दोंडाच्या शहरातील नागरिक काय विचार करतील की डॉक्टर देशमुख आणि रावळ एकत्र आले म्हणून त्यांना सत्ता द्यावी का? लोकशाही जीवन ठेवण्यासाठी अशा प्रकारचे क्रूर कर्म करणारे, अभद्र युती करणारे, एकेकाळी दुश्मन समजणारे, एकमेकांवर आयुष्यातनं उठवणारे, कारवाई करणारे आज एकत्र आल्याने ही लोकांची थट्टा करीत आहात का? एकेकाळी डॉक्टर देशमुखासोबत राहणारे रावळांना पाण्यात पाहत होते, रावळांसोबत राहणारे कार्यकर्ते डॉक्टर देशमुखांच्या कार्यकर्त्यांना डॉक्टर देशमुखांना पाण्यात पाहत होते. त्या बिचाऱ्या कार्यकर्त्यांचं काय? डॉक्टर देशमुखांकडे देखील त्यांच्यावर निष्ठा ठेवणारा कार्यकर्ता आहे, रावळ यांच्याकडे देखील काम करणारा निष्ठावंत कार्यकर्ता आहे. ते हे संघर्ष करत असताना त्यांनी समोरच्याच्या पार्टीला, नेत्यांना बदनाम केलं, त्यांच्याविरुद्ध संघर्ष केला, त्यांच्याविरुद्ध कारवाया केल्या. हे कारवाया खऱ्या होतात का हे देखील जनतेला कळलं पाहिजे. लोकशाहीवर विश्वास ठेवत असणार तर मी मंत्री जयकुमार रावळांना विनंती करेल की तत्कालीन केलेल्या तुम्ही पोस्कोचे गुन्हे, घरकुलचे गुन्हे, सरकारी कामात अडथळ्याचे गुन्हे, असे अनेक प्रकारचे जमीन व्यवहारातील गुन्हे, हे जे गुन्हे दाखल केले ते द्वेषबुद्धीने आणि तुमच्या चरणी त्यांनी यावं, भारतीय जनता पार्टीत त्यांनी प्रवेश घ्यावा म्हणून केले होते का? आणि तर त्याच्यासाठी केले होते तर ते खोटे गुन्हे दाखल केले होते हे जनतेला जाहीर करावे. डॉक्टर देशमुखांना देखील विनंती करतो, तुम्ही लोकशाहीच्या मोठ्या गोष्टी करतात, संविधानाच्या गोष्टी करतात, अन्याय अत्याचार विरुद्ध लढण्याच्या गोष्टी करतात. मी त्यांना पुनश्च विनंती करतो की आपण रावळांसोबत गेले आहात तर रावळ हे वैचारिकदृष्ट्या गेले आहात का? रावळ हा फार विकासशील पुरुष आहे म्हणून गेले आहेत का? हे जाहीर करावं. आणि जर रावळ हे विकास पुरुष होते तर आपण मागे केलेले आरोप हे खोटे होते म्हणून जनतेची माफी मागावी. जयकुमार रावळांबद्दल मी जे काही बोललो आहे ते मी फार चुकीचं बोललो होतो, खोटे बोललो होतो म्हणून जाहीर माफी मागावी. दोन्हींनी आपल्या भूमिका स्पष्ट करून जनतेसमोर जा. एकीकडे विरोधक उभे राहत, त्यांना काय यश येतं अपयश येतं हे जनता दरबारात ठरेलच, परंतु जनतेमध्ये एक मोठी भावना होत आहे. त्याच्यामध्ये एक म्हटलं जातं, मी जयकुमार रावळांचा एक निष्ठावंत भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्याचा फोन आला, त्यांनी म्हटलं, राकेश भाऊ तुमचे लेख येत नाही, विश्लेषण येत नाही, अरे काहीतरी बोला, व्यक्त व्हा. अनेक फोन आले, अनेक मेसेज आले. वाटलं की जनतेची इच्छा आहे की सध्या परिस्थितीत कोणीतरी बोलावं, कारण की भयभीत अवस्थेत डॉक्टर देशमुख जयकुमार रावळ सारखे दोन बकासूर एकत्र आल्याने सामान्य जनता भयभीत झाली आहे. पत्रकार कोमात गेला आहे, विरोधक भयभीत कुठेतरी लढण्याचा प्रयत्न करत आहेत. अशा परिस्थितीत कुठेतरी विश्लेषण झालं पाहिजे म्हणून मी हे विश्लेषण करीत आहे. या विश्लेषणाद्वारे मी एकच सांगेल, महाविकास आघाडीचे तीन पक्ष एकत्र मिळून निवडणूक लढवतील, ते नगराध्यक्ष उमेदवार देण्यात यशस्वी होतात का नाही हा प्रश्न आहे. एकीकडे डॉक्टर देशमुखचे समर्थक असणारे, कधी काळी जयकुमार रावळ सोबत देखील काम करणारे ज्ञानेश्वर भामरे यांचा आरोप होता की माझं राजकीय खच्चीकरण डॉक्टर हेमंत देशमुखांनी केलं आहे. त्यांना सुवर्ण संधी चालून आली आहे. डॉक्टर देशमुख आता भारतीय जनता पार्टीत गेला आहे, त्यांचे कार्यकर्ते भारतीय जनता पार्टीत गेले आहेत. तर आपलं नेतृत्व, आपलं कर्तृत्व दाखवण्यासाठी आणि विरोधक जिवंत आहे हे दाखवण्यासाठी त्यांनी नगरपालिका निवडणुकीत पूर्ण ताकदीनिशी उभं राहिले तर त्यांना कुठेतरी किंमत प्राप्त होईल. आज रवी उपाध्याय एकीकडे भारतीय जनता पार्टीत होते, एकीकडे डॉक्टर देशमुखांसोबत होते, ते देखील लोकशाही टिकावी, कुठेतरी राजकीय विरोधक असला पाहिजे, त्यावेळीच जनतेचे कामं होतील म्हणून ते मैदानात उतरले आहेत. त्यांच्यासोबत शिवसेनेचे जिल्हा प्रमुख शानाभाऊ सोनवणे, शैलेश सोनार हे उतरलेले आहेत. काँग्रेसचे राहुल माने, त्यांचे सर्व मित्र परिवार आणि लोकशाहीला मानणारे काही लोक हे यांच्यासोबत छुप्या पद्धतीने आहे. व्यापारी लोक येऊ शकत नाही, कारण की व्यापारी लोकांना भीती आहे हे दोन्ही बकासूर एक आल्याने आपलं नुकसान होऊ शकतं. परंतु गुप्त मतदान आहे लोकशाहीला जिवंत ठेवण्यासाठी. ज्या पद्धतीने मागे दहा हजार मतं विधानसभेला विरोधात गेली ते देखील या नगरपालिकेत अनुभवाला येऊ शकते. फक्त विरोधक सबळतेने उभा राहिला तरच लोकशाही जिवंत आहे असे नगरपालिकेच्या निवडणुकीत लक्षात येईल. जर कोणी उभं असताना दमदाटी केलं जातील, धाकदपटशा दाखवलं जातील, गुन्हे दाखल करण्याची धमकी दिली जाईल, हा प्रकार होणार आहे. परंतु ज्या पद्धतीने धनंजय मुंडेंचं झालं, त्यांची ही भाऊकी त्यांच्या अंगलट आली आणि मंत्रिपदावरून हात धुवावं लागलं. जयकुमार रावळांनी असं केलं तर एखादं लहान प्रकरण देखील मोठं होऊ शकतं, त्यांच्या मंत्रिपदाला धोका येऊ शकतं. कारण की आता मीडिया जागरूक आहे, लोकशाहीने लोक एखादा कार्यकर्ता जर पेटून उठला आणि त्यांनी हे सर्व जर यांच्या दादागिरीला सामोरे जाऊन यांच्या भ्रष्टाचार यांची दादागिरी जर ओपन केली तर ते देखील अडचणीत येऊ शकतात. म्हणून जयकुमार रावळ आपल्या दहशतीत विरोधकांना जवळ घेतात की लोकशाही दृष्टिकोनातून निवडणुकीला सामोरे जातात हे लक्षात येईलच. त्याबाबत आपण सविस्तर विश्लेषण करणार आहोत.
आज मला काही कार्यकर्त्यांचे, जनतेचे फोन आले. एका कार्यकर्त्याने मस्त सांगितलं की जयकुमार रावळ भाऊंकडे आज मोठे जबाबदारी आहे, ते राजशिष्टाचार मंत्री आहे, पणन मंत्री आहेत, त्यांना महाराष्ट्र विदेशात जावं लागतं. नगरपालिकाचा कारभार पाहणारे निखिल राजपूत, माजी बांधकाम सभापती, हे एकटा कलेक्शन करत होता, तो कुठेतरी कमी पडत होता. परंतु पैसे कमवण्यामध्ये माहीर असणारे, सरकारचा स पैसा हडप करण्यामध्ये माहीर असणारे डॉक्टर देशमुखांना सोबत घेऊन, गिरधारी रामराख्याला, महेंद्र पाटीलला, विक्रम पाटीलला सोबत घेऊन नगरपालिका शासनाला कसं लुटता येईल आणि पैसा कसा जास्त कमवता येईल म्हणून यांना सोबत घेतलं असावं, असं माझं मत आहे. असा भारतीय जनता पार्टीच्या आणि जयकुमार रावळाच्या निष्ठावंत कार्यकर्त्यांनी ज्यावेळी मला सांगितलं, मला हसूही आले आणि त्याच्या शब्दावर मला विश्वासही बसला. कारण की निखिल राजपूत हा सर्व जयकुमार रावळांच्या नगरपालिकेचे कारभार पाहत होता आणि सर्व काही कलेक्शन तोच काही देत होता, ठेकेदार देत होता, कॉन्ट्रॅक्टर देत होता, काही कामं असतील तेच पाहत होता, परंतु तो एकटा करत होता. बाकीच्यांना काही म्हणतात ना, राजकारणात पैसा कमवणारा ताकदवार व्यक्ती लागतो, ती ताकद डॉक्टर देशमुखच्या महेंद्र पाटीलमध्ये आहे, गिरधारी रामराख्यामध्ये आहे, विक्रम पाटीलकडे आहेत आणि ते विक्रम पाटील त्यांच्याकडे होते, परंतु त्यांच्या साथला साथ देणारे महेंद्र पाटील, गिरधारी रामराख्या, नाजीम हे नसल्याने आणि डॉक्टर देशमुख नसल्याने कुठंतरी नगरपालिका लुटीत कुठं कमी पडत आहोत, म्हणून या लुटेरांना सोबत घेऊन नगरपालिका लुटूया या विचारानं तर एकत्र आले नाही ना, या प्रश्नाचे उत्तर जयकुमार रावळांनी द्यावं, डॉक्टर देशमुखांनी द्यावं आणि जनतेसमोर निवडणुकी सामोरे जावं. तूर्त एवढेच. आपण पाहत आहात the police news. आपण पाहत राहा the police news. Like करा, सबस्क्राईब करा.